नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
आदेश न्यूज नेटवर्क पुणे, प्रतिनिधी शंकर जोग. माजी गृहराज्यमंत्री रमेशदादा बागवे यांच्या वाढदिवसानिमित्त क्रिकेट स्पर्धेचं बक्षीस वितरण संपन्न. माजी गृहराज्यमंत्री रमेशदादा बागवे यांच्या वाढदिवसानिमित्त नानापेठ पुणे अहिल्या आश्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाच्या मैदानामध्ये भव्य फुल पिच क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन माजी नगरसेवक अविनाश बागवे व DCM society of इंडियाचे जनरल सेक्रेटरी विशाल शेवाळे यांच्या हस्ते करण्यात आले होते. 2 दिवस चाललेल्या या क्रिकेट स्पर्धेमध्ये सुमारे 16 संघांनी सहभाग घेतला होता. या क्रिकेट स्पर्धेचं बक्षीस वितरण माजी गृहराज्यमंत्री रमेशदादा बागवे यांच्या हस्ते संपन्न झाले. या क्रिकेट स्पर्धेमध्ये राजेवाडी RCC cricket संघाने प्रथम क्रमांक पटकावला, द्वितीय क्रमांक कसबा वॉरियर संघाने पटकावला, तृतीय क्रमांक एकता विकेट संघाने पटकावला आणि या विजेत्या संघांना स्मृतिचिन्ह आणि विजय चषक देऊन त्यांना गौरवण्यात आलं. या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन पुणे शहर युवक काँग्रेसचे सरचिटणीस व मातंग एकता आंदोलन राजेवाडी शाखेचे अध्यक्ष अक्षय अवचिते यांनी केले आणि यावेळी माजी नगरसेवक अविनाश बागवे, DCM society of इंडियाचे जनरल सेक्रेटरी विशाल शेवाळे, विठ्ठल थोरात, दयानंद अडागळे, किरण लोंढे, सुरेश अवचिते, विकी भिसे, राजू शेखमेजर, साहिल खान, कौस्तुभ वाघमारे, विशाल पवार, अक्षय पवार, चंद्रकांत वाघमारे, किरण चकाले आदी यावेळी उपस्थित होते.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.